आपण जेव्हा कोणत्याही इतिहासाकडे पाहतो तेव्हा त्या इतिहासातला एक नायक असतो आणि त्या इतिहासातल्या नायकाकडे जेव्हा आपण आवर्जून पाहतो, त्याचा अभ्यास करतो, तेव्हा अभ्यास करत असताना आपल्याला एक उत्सुकता असते किंवा आपल्याला एक शोध घ्यायचा असतो की या नायकाच्या आयुष्यावरती, या नायकांच्या विचारावरती, या नायकाच्या आचरणावरती नेमका कोणाचा प्रभाव आहे, कोणाच्या विचाराचा प्रभाव आहे आणि त्या विचारांच्या प्रभावामुळे ते आपल्या आयुष्यात इतकं मोठं कार्य करू शकलेले आहात, हा शोध आपण कायम घेत असतो. अगदी तसंच महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासातला सुवर्णकाळ, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासातला महापुरुष, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासातला युगपुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे जसजसा काळ सरत चाललेला आहे तसतसा अधिक व्यापक प्रमाणात लोकांना समजून घेण्याची उत्सुकता निर्माण झालेली आहे. अधिकाधिक लोक छत्रपती शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या अँगलने समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर आजपर्यंत अनेक इतिहासकारांनी महाराजांविषयी वेगवेगळी मांडणी केलेली आहे, परंतु नव्या पिढीला नव्या भाषेत आणि नव्या अँगलने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्याची उत्सुकता निर्माण झालेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार हा काळाच्या ओघात लुप्त होणारा नव्हे, तर जसजसा काळ बदलेल तसतसा तो नव्या अँगलने समोर येऊन नव्या अँगलने आपल्याला नव्या क्षेत्रात भरारी घेण्यासाठी उद्युक्त करणारा आणि प्रवृत्त करणारा विचार आहे. तो विचार समजून घेताना मग साहजिकच आपल्या मनात येतं, आजच्या तरुणांच्या मनात येतं किंवा वाचकांच्या मनात येतं की मग छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, त्यांचं आयुष्य इतक्या मोठ्या उलथापालथी होऊन इतक्या मोठ्या पराक्रमाचं, इतक्या मोठ्या संघर्षाचं आणि मोठ्या यशाचं झालेलं दिसतं, मग ते कशाच्या जोरावर झालं, त्यांचा प्रेरणास्त्रोत कोण आहे, त्यांच्या आयुष्यावर कोणाची छाया आहे, त्यांच्या आयुष्यावर कोणाचा प्रभाव आहे. तर यातलं सगळ्यात पहिलं, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात जास्त ताकदीचं नाव म्हणजे आऊसाहेब जिजाऊ. होय, आऊसाहेब जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता यांचा सगळ्यात मोठा प्रभाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती, त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या विचारांवर, त्यांच्या आचरणावर झालेला दिसून येतो. तो आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आऊसाहेब जिजाऊ यांच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडतात त्या घटनांमधून आऊसाहेब जिजाऊ ज्या शिकतात किंवा त्यातून जे त्यांना आकलन होतं त्या आकलनाच्या माध्यमातून त्या आपल्या सुपुत्राला आणि पर्यायाने महाराष्ट्राला एक नवा विचार देतात. तो विचार आपल्याला समजून घ्यायचा काय आहे. आऊसाहेब जिजाऊंच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो सुरुवातीच्या काळातला संघर्ष जो बघावा लागेल तो स्वराज्याची उभारणी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं जर आपण सगळं मार्गक्रमण पाहिलं तर आज जी परिस्थिती या देशामध्ये, राज्यामध्ये झालेली दिसते, आजपासून चारशे वर्षाआधी छत्रपती शिवाजी महाराज या गावगाड्यातल्या, या वाड्या वस्तीवरच्या अठरा पगड जातींना बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार यांना सोबत घेऊन चाललेलं दिसतात. कोण रामशाता बहिर्जी नाईक त्यांच्यासोबत आहे, तर तानाजी सोबत आहे, तिकडं हिराजी सोबत आहे, असे वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळे वेगवेगळ्या समाजातून वेगवेगळ्या जाती धर्मातून आलेले एक एक मावळा घेऊन ते सोबत जातात. एकीकडे शिवा काशीद आहेत, तर रायप्पा महार आहे, अशी वेगवेगळी माणसं त्यांच्यासोबत कशी दिसतात. तर मला वाटतं की बालपणामध्ये आपल्या मुलाचे मित्र कोण असावेत, आपल्या मुलाचा भवताल काय असावा हे आईवरती डिपेंड असतं. आणि एखादी आईच ठरवत असते की माझ्या मुलाचा मित्र हा असला पाहिजे, तो नसला पाहिजे, त्याच्यासोबत माझ्या मुलाने राहिलं पाहिजे. याच्यात मला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जडणघडणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वसमावेशक, छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार जर कुणी दिला तर तो आई आऊसाहेब जिजाऊंनी दिला, हे इथं प्रकर्षानं सांगावं. कारण बारा मावळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पंधरा अठरा वर्षाचे आहेत तेव्हा फिरतात आहे, एक एक मावळा त्या वाड्या वस्तीवरचा पाड्यावरचा एक एक मावळा सोबत घेऊन जातात आहे. तेव्हा आजच्या सारखी एखादी फोर बी एच के चार मजल्या दहा मजल्या टॉवर मधल्या आईला जसं झोपडपट्टीतल्या पोरासोबत माझा मुलगा शिकलाही नाही पाहिजे आणि म्हणून ही मुलं वेगळ्या शाळेत कॉन्व्हेंटमध्ये आणि ही मुलं वेगळ्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये दिसतात आणि मग ते एकमेकाच्या संपर्कात नाही आले पाहिजे, ही आजची परिस्थिती आम्ही पाहतो. मग त्या आईचं मत काय आहे, त्या आईचे विचार काय आहेत, ज्या आईनं हा राजघराण्यातला राजबिंडा तरुण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जे आईच्या ज्या राजमातेच्या पोटी आलेले जन्माला आलेले हे रत्न याला त्या वाड्या वस्तीवरती डोंगर दऱ्यामध्ये कड्या कपारीमध्ये फिरताना कोणत्याही झोपडीत जा, तिथला मित्र जमा कर, मावळा गोळा कर, त्याला सोबत घे आणि त्याला घेऊन बरोबरीनं स्वराज्याचं त्याच्यामध्ये बीजारोपण कर, विचार त्याच्यामध्ये पेर आणि त्याला स्वराज्याची जाणीव करून दे आणि त्याला स्वराज्यासाठी पळण्यासाठी, धडपडण्यासाठी, लढण्यासाठी प्रवृत्त कर, त्याच्यासोबत राहा, त्याचा भाकरी तुकडा खा, त्याच्यासोबतच फिर आणि त्याच्यासोबतच स्वराज्याचं स्वप्न पहा. हे आईनंच रुजवलं आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये ते आलं, ते घडताना दिसतं. इथं आऊसाहेब जिजाऊंचा हा विचार, आऊसाहेब जिजाऊंचा हा प्रभाव, आऊसाहेब जिजाऊंनी दिलेला हा मंत्र किती काळाच्या पुढचा आहे हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आई कशी असावी आणि आईने आपल्या लेकरांना कसं घडवावं ह्याचं हे जिवंत उदाहरण आहे की आई ही आऊसाहेबांसारखी असावी, आऊसाहेब जिजाऊंसारखी, आणि पुत्रानं आपल्या आईच्या शिकवणीतून कसं उभं करावं आणि काय उभं करावं तर आपलं आपल्या क्षेत्रातलं आपल्या आयुष्यातलं स्वराज्य उभं करता यावं असे पुत्र घडणं म्हणजे मला वाटतं खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत, आऊसाहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. त्याचं ते उदाहरण आहे, त्याचा तो परामर्श निघेल की आऊसाहेबांचा विचार घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं पुढे चाललोय. जर आम्ही आज आमच्या आयुष्यात उतरवत असू तर हे सोपी गोष्ट नाहीये की त्या काळामध्ये साडेतीनशे वर्षाआधी आऊसाहेब जिजाऊंना ही सर्वसमावेशक त्यांच्या विचारात होती आणि म्हणून ती सर्वसमावेशकता पुढे जाऊन शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये आणि स्वराज्यामध्ये आलेली दिसते.
हे स्वराज्य हे अठरा पगड जातीचं, बारा बलुतेदार, अठरा आलुतेदारांचं का उभं राहिलं? कारण हा विचार आऊसाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना दिला होता आणि तो विचार घेऊन शिवाजी महाराजांनी या सगळ्यांना बरोबर घेऊन इथल्या प्रत्येकाला, अगदी झोपडीतल्या माणसापासून रानात राबणाऱ्या माणसापासून ते महालात राहणाऱ्या सरदारापर्यंत प्रत्येकाला जाणीव व्हावी की आता या मातीत आपलं राज्य उभं राहतंय, म्हणजे स्वराज्य उभं राहतंय. आणि ती जाणीव करून देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. हा विचार आपण आजच्या काळातही या स्वराज्यात जर आम्ही असू, या स्वराज्याच्या मातीत आज आम्ही जगत असू, तर तो विचार आमच्यापर्यंतही पाझरला पाहिजे, तो आमच्यापर्यंत आला पाहिजे, तो झिरपला पाहिजे, तो मेंदूतून या मेंदूतून त्या मेंदूत, विचारांमधून या वाणीतून त्या वाणीत गेला पाहिजे आणि तो जगला पाहिजे, असं मला आज आवर्जून या शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सांगावं वाटतं आणि तो आपण आचरणात आणूया. मला वाटतं खऱ्या अर्थानं ते शिवरायांना जयंती दिनी खऱ्या अर्थानं ते अभिवादन असेल, तो मानाचा मुजरा असेल आऊसाहेब जिजाऊंना, आणि तो मानाचा मुजरा करूया आणि तो विचार सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार आपणही सोबत घेऊन पुढे जाऊया.